नमस्कार मंडळी, तर आपण हे घरच्या घरी खव्याची रेसिपी पाहणार आहोत. तर पहिल्यांदा मी चूल पेटून घेतलेली आहे आणि चुलीवरती मी करणार आहे, कारण त्याला गॅस जास्त जातो त्याच्यामुळं. आता कढईला माती लावून घ्यायची. हे गाईचं दूध आहे सव्वा लिटर आणि त्याच्यामध्ये मी करणार आहे. ह्याला फक्त हलवत राहायचं. तुम्हाला जर गुलाबजाम करायचे असतील तर तुम्ही असे घरच्या घरी करू शकताय. गाईचं दूध किंवा म्हशीचं दूध तुम्ही दोन अडीच लिटर दूध आणायचं, त्याच्यामध्ये पाव किलोच्या पाव किलोच्या आसपास असं खवा तयार होतो आणि त्याच्यामध्ये थोडासा मैदा मिसळायचा, कारण तुम्हाला भेसळयुक्त आता प्रत्येक पदार्थामध्ये जर तुम्ही बाहेर घेत घे तर कंपनीमध्ये किंवा असं प्रत्येक ह्याच्यामध्ये भेसळयुक्त आहे. तर असं घ्यायचं असेल तर करायचं असेल तर घरच्या घरी तुम्ही गॅसवर पण करू शकताय. तर आता हे दूध आटवत मी जाळ घातलेलं आहे आणि चांगलं मी आटवते, ते उलताने मी हलवत राहते आणि बऱ्याच वेळाने आता हे बघा अशा पद्धतीनं दूध झालेलं आहे. तर ही रेसिपी घरच्या घरी छान होते. तर आता तुम्ही बघू शकता हे बनत आलेलं आहे.
तर हे अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकताय किती होतं माहिती आहे का, सव्वा लिटर दूध होतं आणि त्याच्यात एवढा खवा तयार झाला आहे. म्हणजे आता हे इकडं थोडंसं इथंही झाले जाळ जास्त लागल्यामुळं, कारण ह्याला बऱ्याच वेळा असं असं हलवावं लागतं. सारखं दूध ठेवलं ना जाळ जरा थोडासा जास्त झाला तर ही एवढा खवा तयार झाला आहे. बघा हे किती असेल तुमच्या अंदाजाने, सव्वा लिटर गाईचं दूध होतं, म्हशीचं नव्हतं, जर्शी गाईचं दूध होतं. मला वाटतं ही शंभर किती ग्रॅम असेल हे खवा अंदाजे, शंभर सव्वाशे ग्रॅम असेल, मोजून नाही बघितला, पण हे अशा पद्धतीने तयार होते ना. आता तुम्ही हे खाऊन पण ह्याच्यात साखर मिसळायची आणि खायचं. आता हे बंद करणार आहे मी.